समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथील सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये पारंपरिक हादगा उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून वसंतराव दादा पाटील पॉलिटेक्निक कॉलेज बुधगाव येथील सुवर्णा गुळभिले तोडकर व आश्रमशाळा इस्लामपूर येथील नंदा यादव पाटील या लाभल्या. प्रमुख पाहुण्या व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हादगा उत्सवाचे प्रतीक असलेल्या गजचित्राचे पूजन व श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रमुख पाहुण्यांचे सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या वतीने सचिव मानसिंग हाके व मुख्याध्यापक संजय मोरे यांनी शाल, श्रीफळ व कापडी गुच्छ देऊन, तर उपमुख्याध्यापक विजय तेली यांनी उपस्थित मान्यवरांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी प्रमुख पाहुण्या सुवर्णा तोडकर गुळभिले व नंदा यादव यांनी मुलींना मौलिक मार्गदर्शन केले. यानंतर हादगा उत्सवास प्रारंभ झाला. रंगीबेरंगी आकर्षक पेहराव करून मुलींनी फेर धरून गायलेली हादगा गीते, दांडियांच्या ठेक्यावर सादर झालेले नृत्य तसेच विविध वेशभूषांचे सादरीकरण या सर्वांमुळे विद्यालयाचा परिसर सांस्कृतिक रंगांनी नाहून निघाला. मुलींनी पारंपरिक पोशाखात फेर धरून हादगा गीते सादर केली. हादगा हादगा या गजराने शाला प्रांगणात टाळ्यांचा कडकडाट झाला. हादगा गाण्यावर फेर धरताना विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद आणि त्यांच्या नृत्याच्या हालचालींनी उपस्थित भारावून गेले. विद्यार्थिनींबरोबरच कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांसह शिक्षिकांनीही फुगडी दांडियात सहभाग घेऊन विद्यार्थिनींना प्रोत्साहन दिले. दांडियाच्या गोलात सर्वजण रमले आणि उत्सवाला अनोखी झळाळी प्राप्त झाली. त्यामुळे कार्यक्रमाचा आनंद दुप्पट झाला. शिक्षिकांचा जल्लोष पाहून विद्यार्थिनींमध्येही उत्साह अधिक वाढला. संपूर्ण विद्यालयात उत्सवाचे वातावरण अनुभवायला मिळाले. गाणी, नृत्य, टाळ्या, जल्लोष आणि आनंदाने सारा परिसर दणाणून गेला. या परंपरेचे जतन करणाऱ्या नयनरम्य कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सौरौनक तांबोळी व शिक्षकवृंद यांनी केले. विद्यार्थ्यांनी स्वतःहून आपल्या पोशाखांची सुरेख तयारी केली आणि दांडिया, गाणी, नृत्य व इतर कलाकृतींचा मनसोक्त आनंद लुटला. खिरापत वाटून या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थिनींनी परंपरेचे जतन, सामाजिक एकोपा आणि संस्कृतीशी असलेली नाळ याचे दर्शन घडवले. Secondary school and junior college Bhilwadi येथे संपन्न झालेला हादगा महोत्सव हा केवळ मनोरंजनाचा नव्हे, तर संस्कृती, परंपरा व सामूहिकतेचा उत्सव ठरला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक व नियोजन सौ रौनक तांबोळी यांनी केले. पाहुणे परिचय सौ पौर्णिमा धेंडे यांनी करून दिला. हादगा माहिती सौ मयुरी चव्हाण यांनी दिली, तर खिरापत नियोजन सौ वर्षा चौगले यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ ए व्ही बंडगर यांनी केले, तर आभार सौ अश्विनी गुणाले यांनी मानले. यावेळी संस्थेचे सचिव मानसिंग हाके, सहसचिव के डी पाटील, मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, प्राध्यापक एम आर पाटील, नृत्य दिग्दर्शक धनंजय साळुंखे यांच्यासह विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हां, भिलवडी येथील शिक्षण संस्थेने जो हा सेकंडरी स्कूल भिलवडीने हा जो महाहादग्याचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे, हा अतिशय अतिशय सुंदर आणि स्तुत्य असा कार्यक्रमचं नियोजन केलेलं आहे. या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं जतन झालं पाहिजे आणि त्यासाठी हा जो महाहादग्याचा कार्यक्रम मुलींचा ठेवलेला होता, या योगे आपल्या या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं जतन होईल, त्या मुलींना मार्गदर्शन मिळेल आणि इथून पुढं असेच कार्यक्रम भिलवडी शिक्षण संस्थेद्वारे, सेकंडरी स्कूलद्वारे व्हावेत एवढीच अपेक्षा करून अतिशय सुंदर हा कार्यक्रम झालेला आहे असं मी सांगते.
सेकंडरी स्कूल भिलवडी येथे annual year two thousand twenty five twenty six मध्ये हा झालेला महाहादग्याचा कार्यक्रम अतिशय सुंदर असा होता आणि आपली परंपरा यांनी जपलेली आहे, याबद्दल शाळेचं अभिनंदन करते मी. आणि यातील ज्या आता सहभागी झालेल्या मुली होत्या यांनी मंगळागौरीचा अतिशय सुंदर आणि अ, म्हणजे स्तुत्य असा कार्यक्रम केलेला आहे आणि आपली परंपरा जपलेली आहे. त्यांची वेशभूषा अतिशय सुंदर अशी होती. अतिशय देखणं असं कोरिओग्राफर कार्यक्रम कोरिओग्राफी पण केलेली आहे या ठिकाणी आणि आम्हाला अक्षरशः राहवलं नाही आणि आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशी बॅचच्या विद्यार्थिनी, माजी विद्यार्थिनी असून सुद्धा आम्ही यामध्ये भाग घेतला आणि आमच्या बालपणीच्या आठवणी जागे झाल्या.
कोरिओग्राफी केलेली आहे आणि
त्याबद्दल शाळेला धन्यवाद, सर्व स्टाफला धन्यवाद, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि जो सर्व जे अधिकारी वर्ग आहे आणि भिलवडीचे संचालक आहेत संस्थेचे, त्यांना सुद्धा आम्ही आभार मानतो.
स्टाफला धन्यवाद, सगळ्यांचं या सगळ्यांचं या कार्यक्रमाबद्दल अभिनंदन.
Thank you.
Kranti Surya news. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.